परंतु मुक्तांगण वननेस फाउंडेशन हे इतकं सुंदर कार्य या ठिकाणी करत आहे, हे बघून मला खूप आनंद झाला. आता मी येत असताना हा रस्ता बघितला आणि खूप असं मनाला जाणवलं की किती परिस्थिती अजूनही एवढं स्वातंत्र्याच्या काळात आपण आहोत, परंतु सध्याची परिस्थिती पाहता मनाला लागलं आणि कुठेतरी मुक्तांगण एक खूप चांगलं कार्य करीत आहे आणि सर्व युवा मंडळी या टीम मध्ये आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या एकदा आपण सर्वांनी. आणि सरांनी खूप सुंदर मत व्यक्त केलं आणि लोहिया मॅडम इथे आपल्याला उपस्थित लाभल्या, त्यांचे पण खूप धन्यवाद देतो. पहा, युवक पिढी ही देशाची फार मोठी शक्ती आहे. भारताची लोकसंख्या ही सगळ्यात जास्त ही युवकांवर आहे ना. युवक सगळ्यात जास्त आहे, इथं चिमुकले उभे आहेत, हे देशाचं भवितव्य आहे आपलं. मी नेहमी म्हणत असतो, स्वामीजींचा एक कोर्स आहे की युवकांची प्रत्येक कृती कशी असली पाहिजे? पुरुषार्थी असली पाहिजे. या सगळ्यांना बघून मला एक सुचत आहे, युवकांची प्रत्येक कृती पुरुषार्थी असली पाहिजे. पराक्रमासाठी त्याने सदैव सज्ज असायला पाहिजे. बलदंड शरीर, दुर्दम्य आशावाद, भव्य स्वप्नांची ओढ इत्यादी गुणसंपदेला निरंतर परिश्रमाची जोड देऊनच युवकांचं युवकपण सिद्ध होत असते. न दैनम न पलायनम हीच त्याची नित्य धारणा असली पाहिजे. या सर्व युवक.